नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. बघा तुम्ही, जसं जसं पुढं आपण पाहत राहशाल तसं तसं तुम्हाला नवीन असं काहीतरी दिसत राहील. इथं कुक्कुटपालन, डेअरी फार्म आणि परत एक नवीन असा विषय जे कुठं पाहिलेलं नसेल तुम्ही, वरा फार्मिंग, ते पण इथं केलं जातं. इथं गाईचं पण हे केलं जातं. कितने कितने गाय है सब? 17 आहे. आओ इधर. ज्यांचा हा फार्म आहे ते इथं फार्मवर आता सध्या तर अवेलेबल नाही आहे. त्यांचा माणूस आहे, त्यांच्या माणसाकडूनच आपण जाणून घेणार आहोत. कितने गाय सब?
17.
17 है. कितना दूध जाता?
दूध अभी कुछ भी नहीं जाता, 40 लीटर.
40. कैसे के गाय गाभन है?
गाभन है पूरी.
कितनी गाय गाभन है?
सभी गाभन है.
सभी गाभन है. कहाँ से लाई है गाय सब?
क्या मालूम कहाँ से लाए अपन को.
मालूम नहीं. या गाई यांनी पंजाबहून आणलेलं आहे. तर बछड़े है इनके?
बछड़े सात है.
सात है. सात बछड़े और 17 गाय. बछड़े किधर है?
बछड़े अंदर है.
अंदर दिखाओ भला हमें. पूर्ण गाई या टोटल गाभण असल्यामुळे आता सध्या त्यांचं दूध हे कमी जात आहेत. गाई पण एकदम तब्येती त्यांची एकदम जबरदस्त आहेत. इकडं कालवडी, सात कालवडी आहे इथं, तीन इथं आहे, बाकी कालवडी
भीतर भी है छः सात.
इधर आहे. आणि नवीन विषय तुम्हाला दाखवण्यासाठी आपण इथं खास करून आलेलो आहे. तर इथं वरा फार्मिंग केलं जातं. हे बघा, वरा फार्मिंग केलं जातं. तिकडे त्यांचे पिल्लं पण आहे. ये कितने हैं सब? ये छः है क्या? इसने कितने बच्चे दिए?
छः बच्चे.
छे. बघा, एका फिमेलने सहा पिल्ले दिलेले आहे. असे टोटल छः. और किसने बच्चे दिए हुए?
वो है दो.
इसने क्या? कितने दिए उसने? दो. तिनं दोन आणि हिने सहा. यांची पण विक्री चांगल्या प्रकारे करतात. ही लार्ज अँड व्हाईट ब्रीड आहे. ही आफ्रिकाची ब्रीड आहे. तर यांचं पण हे एक किलोप्रमाणे विक्री यांची होती. 110 ते 120 रुपये किलोप्रमाणे विक्री होती. हे 8 ते 10 महिन्यामध्ये 100 किलो हे बनतात. हे आता हे जे छोटे पिल्लं दिसत आहे, हे आता 8-10 महिन्यामध्ये 100 प्लस जातील. यांचे पूर्ण असे कंपार्टमेंट त्यांनी केलेले, बरेच असे कंपार्टमेंट आहेत. इथं हे वरा फार्मिंग पण करतात, कुक्कुटपालन पण करतात.
आपल्याला व्हिजिट देण्यासाठी हे फार्मचं लोकेशन आहे गाव पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. आपल्या फार्मच्या जवळच आहे. आपला फार्म पाहायला आल्यानंतर इथं पण आपण व्हिजिट करू शकता आणि पुढच्या वेळेस मालक असल्यानंतर आपण त्यांचा व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवर सोडू. कुक्कुटपालन, वरा फार्मिंग, डेअरी फार्मिंग आणि शेळीपालन पण आहे. बकरी आहे.
बकरी एक ही है.
किधर आहे?
बकरी.
तिकडे बाहेर दिसतंय, ती बकरी सोडलेली आहे. यांच्याकडं आपण फार्मला व्हिजिट देऊन फार्म पाहण्यासारखा फार्म आहे हा. पूर्ण मुक्त मुक्त गोठा केलेला आहे. अर्धा एकरमध्ये मुक्त गोठा असेल हा. इकडे विहीर, गोट्यामध्येच विहीर, ते सगळं नियोजन गोट्यामध्येच केलेलं आहे. इकडे कालवडी, इकडं हे कुक्कुटपालनाचं शेड, हे जे दिसतंय समोर हे कुक्कुटपालनाचं शेड आहे. इकडं कोंबड्या सोडलेलं दिसेल आपल्याला. हे बघा, इकडे कॅरेटमध्ये इथं याच्यामध्ये अंडे देतात, याच्यामध्ये कोंबड्या अंडे देतात. इकडे मागं दिसतंय सगळं चारा व्यवस्थापन. इकडं 1-2 एकरमध्ये चारा व्यवस्थापन केलेलं आहे. तर अशा प्रकारे यांच्याकडे सर्व या फार्मवर पाहायला भेटेल. कोंबडी पालन, शेळीपालन, कुक्कुटपालन, जे कधी तुम्ही पाहिलेलं नसेल ते पाहण्यासाठी तुम्ही यायला पाहिजे. ते म्हणजे वरा फार्मिंग. आपल्याला मध्ये जायला थोडं भे वाटतंय, कारण की आपण यांना कधी पाहिलेलं नाही, हात लावलेला नाही, त्याच्यामुळे. हा दिसतो, हा समोर मेल आहे. याच्यात 2 मेल आणि बाकी सर्व फिमेल आहे. एक याची पण विक्री चांगल्या प्रकारे होते वरा फार्मिंगची. आपण पण वरा फार्मिंगमध्ये चांगला प्रॉफिट कमवू शकता. आपण याचा पण सविस्तर असा स्पेशल एक व्हिडिओ बनवू. पूर्ण व्हिडिओ यांची येतील. कुक्कुटपालनाचा वेगळा, वरा फार्मिंगचा वेगळा, डेअरी फार्मचा वेगळा, शेळीपालनाचा वेगळा. यांचं इन्व्हेस्टमेंट पण यांनी भरपूर केलेली आहे. आपण मध्ये गेलो असतो, पण मध्ये जायला आपल्याला थोडं माहिती नसल्यामुळे थोडं बे वाटतंय. इकडं कालवडी, या इकडे या कंपार्टमेंटमध्ये कालवडी आहे. इकडं वरा म्हणजे डुक्कर पालन, जे आपल्या भाषेत काय म्हणल्यात ते डुक्कर पालन. तसंही वरा फार्मिंग एकदम बेस्ट असं आहेत. पाल गावामध्येच हा फार्म टाकलेला आहे. असे गावामध्ये बरेचसे फार्म आहे. आपण आपल्या गावामधले पूर्ण फार्मचे एक एक करून व्हिडिओ बनवणार आहोत. डेअरी फार्म, कुक्कुटपालन, शेळीपालन, वरा फार्मिंग, जे काही शेतीपूरक व्यवसाय राहतील त्यांचे आपण पूर्ण असे व्हिडिओ बनवणार आहोत. यांना खायला काय काय टाकतात ते पण आपण पूर्ण जाणून घेणार आहोत. मला तर वाटतं आता पुढं मेथी घास टाकलेला आहे, मेथी घास ते खात आहेत. तिकडे त्यांची पिल्लं, तिकडे एक झोपलेलं आहे बघा, दिसत असेल आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपण असेच व्हिडिओ बघण्यासाठी पहिले तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. पुढं बघा, गाईचं चारा खाणं झाल्यानंतर गाय तिकडं पाणी पिण्यासाठी जाते. तिकडं हौद पूर्ण या गोट्यामध्ये पूर्ण गाई अशा या मोकळ्याच राहतात. बघा गाई एकदम जबरदस्त गाई, पण एकदम टॉप क्वालिटीच्या गाई आहे. पूर्ण पंजाबवरून आणलेल्या चांगल्या टॉप ब्रीडच्या गाई इथं आहेत. ही पण बघा, कास बघू शकता आपण तिची. पूर्ण टॉप क्वालिटीच्याच गाई इथं फार्मवर. या मिल्किंग मशीनने ते दूध काढतात. हे त्यांचे समोर मालक आलेले आहेत, आपण त्यांची पण मुलाखत घेणार आहोत. ते थोडं कॅमेरे पुढे येण्यासाठी थोडंसं लाजतात. काय झालं शेठ, कुठे गेले ते?
काँग्रेस पडत.
हां.
काँग्रेस होता.
हो का? कसं का झाले मग?
बस समजात.
बरं आहे का? किती गाई आता?
17 आहे ना.
हो का? ते डुकराचं बरं आहे का?
बरं आहे ना.
किती जणले त्याला?
दोन.
दोन. किती पिल्ले झाली?
दोन दिले, एका दिले.
हो का? आणि ती विकले कच जाते मग?
विकल्याच पाहू आता पुढे.
हो का?
आताच पाहायला.
हां हां, चालतं. यांचं पण आपण सविस्तर एक व्हिडिओ बनवू. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.